सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की दादा निशीला घरातून आणत असतात तेव्हा त्यांनी निशीचा हात पकडलेला असतो, तेव्हाच त्यांना निशी गरोदर असल्याचं कळतं, पण ते तेव्हा काहीही बोलत नाहीत. आता घरात सांगितल्यानंतर उमा दादांना विचारते, खरंच आपली निशी आई होणार आहे? त्यावर दादा म्हणतात की हो. लाली रागात म्हणते की ही तर आनंदाची बातमी आहे, मग त्यांना झालं काय एवढं, निशी आपली एवढी अडकली कशी? तेव्हा दादा म्हणतात की आत्ता काही बोलता येणार नाही, पण या सगळ्याची उत्तरं तर नीरज रावांना द्यावीच लागणार. असं म्हटल्यानंतर सगळे निशीच्या काळजीत असतात. इकडे ओवीच्या निशीच्या रूममध्ये जाते तेव्हा निशी घाबरलेली असते, रडत असते. हे बघून ओवी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. ओवी तिला विचारते की निशी काय झालं, तू अशी काय? निशी म्हणते की अगं ओवी, तुला मी काय सांगू, त्या घरात खूप वाईट लोक आहेत. ओवी म्हणते की निशी तुला काय वाटतंय ते तू मला बिनधास्तपणे सांगू शकतेस. तेव्हा निशी ओवीचा हात घेते आणि तिच्या पोटावर ठेवते. तेव्हा ओवीला सांगते की अगं माझ्या पोटात बाळ आहे. हे ऐकून ओवी खूप खुश होते. तेव्हा म्हणते की निशी तू आई होणार आहेस, तू मला सांगितलं नाहीस. निशी म्हणते की हो अगं, सगळ्यात आधी मला नीरज सरांना सांगायचं होतं, पण त्यांना वेळच नाही माझ्यासोबत बोलण्यासाठी आणि मी त्यांना सांगूच शकले नाही, ते त्यांच्या कामात बिझी होते. त्यानंतर ओवी विचारते, निशी काय झालं नक्की मला सांगशील का, तू अशी का घाबरलेली होती? त्यानंतर निशी सांगते की अगं ओवी, ते घरातले लोक खरंच खूप वाईट आहेत, त्यांना मी आणि माझं बाळ नको आहे. ओवी म्हणते काय, ओ गॉड. त्यानंतर निशी म्हणते की हो, काही दिवसापूर्वी मला अशक्तपणा आणि सारखं चक्कर येत होती, तेव्हा आईंनी डॉक्टरांना बोलवले आणि डॉक्टरांनी मला सांगितले की मी आई होणार आहे. हे मी डॉक्टरांना सांगितलं, कोणालाही सांगू नका, सगळ्यात आधी मला नीरज सरांना सांगायचं आहे. पण गोड बोलून मेघनाने डॉक्टरांना फोन लावला आणि काढून घेतलं की मी आई होणार आहे. हे कळाल्यानंतर त्यांनी नीरज सर आणि माझं बोलणंच होऊ दिलं नाही. मला आजपर्यंत वाटत होतं की नीरज सरांना खूप काम असतं त्यामुळे ते माझ्याशी बोलू शकले नाहीत, पण खरं कारण तर आई होत्या. त्यांना माझ्यासोबत आणि नीरज सरांचं बोलणंच होऊ द्यायचं नाही. तर इतकंच काय, तर मी आई होणार आहे हे नीरज सरांना कळूसुद्धा द्यायचं नव्हतं. त्यानंतर ओवी म्हणते, निशी तू नीरज सरांना सांगितलंच नाहीस का अजून? त्यावर निशी म्हणते की नाही, त्यांनी मला सांगूच दिलं नाही. अगं पण त्यांना मी आणि माझं बाळ नको आहे, त्यांनी मला सरळ सरळ धमकी दिली आहे की नीरजपासून लांब राहायचं, तू त्याला डिझर्व करत नाहीस. मी काय करू, माझ्या बाळाला मला जन्म द्यायचा आहे, ते माझ्या बाळाला मारून टाकतील, ओवी प्लीज वाचव मला. ओवी म्हणते की निशी तू शांत हो, तुझ्या बाळाला आणि तुला काहीही होऊ देणार नाही, त्या लोकांमुळे तुला काहीच त्रास होणार नाही, तू इथे सेफ आहेस. निशी म्हणते की अगं पण मी नीरज सरांना सांगितलं नाही, मला त्यांना सांगायचं होतं, पण काय माहिती की आमचं बोलणंच होत नाही आहे. त्यावर ओवी म्हणते की तू शांत राहा, आपण बघू पुढे काय करायचं ते. तिला शांत करते.
निशीच्या पोटावर हात ठेवून तीसुद्धा फील घेत असते. तिलासुद्धा घरातल्यांचा खूप राग येतं. ती म्हणते की निशी आता तू बघ पुढे काय करायचं त्यांचं ते. हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की ओवी प्लीज तू माझ्यासोबत थांबतेस का, मला खूप भीती वाटते. ओवी म्हणते की निशी तू काळजी करू नकोस, मी इथेच आहे, तुला कशाचीही गरज लागली तर मला सांग आणि इथे सगळे आपलेच घरातले आहेत. त्यानंतर निशी म्हणते की हो, मी कशी वाचली आहे माझं मलाच माहिती, त्यांनी मला बाळ मारण्यासाठी गोळ्यासुद्धा दिल्या होत्या. हे ऐकल्यानंतर ओवी अजूनच भडकते. ती म्हणते की निशी यापुढे तू त्या घरात जायचं नाहीस, तुला आणि तुझ्या बाळाच्या जीवाला धोका आहे. हे ऐकल्यानंतर ती तिला शांत करते आणि खायला आणण्यासाठी काहीतरी म्हणून ती जाते. इकडे गेल्यानंतर उमा आणि रघुनाथराव बोलत असतात तेव्हा ओवी तिथे पोहोचते आणि घडलेला प्रकार सगळा रघुनाथरावांना सांगते. हे ऐकल्यानंतर रघुनाथराव चिडतात. तेव्हा उमा म्हणते की ओवी प्लीज तू तिच्यासाठी काहीतरी बनवते का, नाहीतर मी बनवते. तेव्हा ओवी म्हणते की नाही, मी बनवून नेते, तिला चारते. हे ऐकल्यानंतर ती तिथून किचनमध्ये जाते, तिला काहीतरी खायला बनवते. रघुनाथरावांना हे सगळं कळाल्यानंतर खूप राग येतो. त्यावर उमा म्हणतात की काय घडलं आपल्या निशीसोबत, आपण कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. नीरज एवढा चांगला मुलगा होता म्हणून त्यांना निशी दिली. निशीच्या प्रेमासाठी त्यांनी काय नाही केलं आणि तिकडे जाऊन सगळंच बदललं. हे ऐकल्यानंतर रघुनाथराव म्हणतात की हो, चूक ना आपलीच आहे, आपण शहरातल्या माणसांवर विश्वास ठेवला. उमा म्हणते की नाही, पण नीरज चांगला आहे. त्यानंतर रघुनाथ बोलतात की जर माझ्या बाळाच्या, माझ्या पोरीच्या आणि बाळाच्या जीवाला धोका असेल तर आयुष्यभर निशी आपल्याच घरी राहील, आयुष्यभर मी तिला पोसेन, पण तिला परत त्या घरात कधीच जाऊ देणार नाही. झालं तरी निशी आजपासून याच घरात राहणार, तिचा उभा आयुष्यभर मी सांभाळ करेन, पण त्या घरात ती परत पाऊल ठेवता कामा नये. नंतर उमा म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही. त्यावर रघुनाथराव बोलतात की हो, हा माझा शेवटचा निर्णय आहे. निशीच्या बाबतीत हलगर्जीपणा मी अजिबात खपवून घेणार नाही. त्यांना माझी मुलगीचा हात देतानाच सांगितलं होतं की माझ्या मुलीचा माझ्याप्रमाणे सांभाळ करायचा, पण आपण तिथं योग्य वेळेत गेलो म्हणून, नाहीतर निशीसोबत अघटित घडलं असतं तर आपण काय केलं असतं, तिला कुठल्या परिस्थितीत आणलंस बघितलंस ना. खरं तर या सगळ्याची अपेक्षा अजिबात नव्हती मला, पण आता जे काही झालं हाच माझा शेवटचा निर्णय आहे. पण या सगळ्या आधी नीरजरावांना या सगळ्यांचा मी जाब विचारणार. उमा म्हणते की हो, हे सगळं तर व्हायला नकोच होतं. निशी आपल्या रूममध्ये बसते, ती पोटावर हात ठेवते आणि म्हणते की बाळा मी तुला काहीही होऊ देणार नाही, तू काळजी करू नकोस, तुझी आई खरंच खूप स्ट्रॉंग आहे, तुला या जगात आणेनसुद्धा आणि मी तुझा सांभाळ करेन. कोणीही तुझ्यासोबत नसलं तरी तुझी आई तुझ्यासोबत कायम असेल. तुझ्या बाबांना अजून माहीत नाही, नाही तर जेव्हा तुझ्या बाबांना माहीत होईल तेव्हा ते सुद्धा खूप खुश होतील. तू काळजी करू नकोस हां, तू माझ्यापाशी सेफ आहेस, असं ती निशी आपल्या पोटातल्या बाळाशी बोलत असते. ती आपल्या फोनमध्ये नीरज सरांचा फोन आला नाही अजून बघत असते. ती म्हणते की नीरज सर एवढं का रागवला तुम्ही, तुम्ही मला एक फोन तरी करू शकता ना, तुम्हाला माहीत नाही आत्ता आपलं बोलणं किती महत्त्वाचं आहे.
प्लीज तुम्ही तुमचं आणि माझं बोलणं झालं पाहिजे, असं निशी बोलत असते. तेवढ्यात ओवी तिला खायला बनवून आणते. की मला खायला नको असं सांगते. तेव्हा ओवी म्हणते की निशी, तू खाल्लंच पाहिजेस, आता तुझ्यासाठी नाही तर तुझ्या बाळासाठी तुला स्ट्रॉंग राहिलंच पाहिजे. तू काळजी करू नको, घरातले सगळे आहेत ना ते तुझी काळजी घेतील आणि दादांनीसुद्धा तुला सांगितलं आहे ना, तुला इथे कसलीही काळजी करायची गरज नाही. तू असा विचार करू नको की तू तुझ्या आईवडिलांच्या घरी आहेस. हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की अगं ओवी, मला फक्त एकच वाटतं की नीरज सरांना मी गरोदर आहे हे काहीही करून कळावं. जर नीरज सरांना मी प्रेग्नेंट आहे कळालं तर त्यांच्यासमोर आपोआप सगळं खरं येईल आणि मी का अशी वागते हे सुद्धा त्यांना कळेल. खरं तर पार्टीमध्ये जे भांडण झालं ते याच्यावरून नव्हतंच, ते या आईंमुळे सगळा राडा वाढला. मी बोलते की हो निशी, या बाबतीत मी तुझ्या बाजूने आहे, पण नीरज सरांनी तुला फोन केला का? त्यावर निशी म्हणते की नाही, त्यांचा मला फोनच आला नाही. त्यावर ओवी म्हणते की का? निशी म्हणते की माहीत नाही, त्यांच्या घरात फोन आलेला तेव्हा माझ्याशी बोलायचं म्हणत होते, पण आईने माझं आणि त्यांचं बोलणं होऊच दिलं नाही. काही झालं तरी काहीतरी कारण काढायच्या किंवा ती निकी त्यांच्यासोबत आहे ना ती वेगळ्या विषयावर नेऊन जायची आणि नीरज सर फोन ठेवून द्यायचा, आमचं बोलणंच झालं नाही. हे सगळं ऐकल्यानंतर ओवीलासुद्धा खूप वाईट वाटलं. तर ना हे सगळं बघताना मला खरंच खूप वाईट वाटलं. बाळ आपल्या आयुष्यात येताना किती इमोशनल आपण असू शकतो हे ज्या ज्या आई आहेत त्यांना कळू शकतं. खरं तर हे असं नाही दाखवायला पाहिजे मालिकांमध्ये. आता हा त्यांचा निर्णय आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच मला सांगा. आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.